मित्रांनो राम राम. आजच्या डेली ब्लॉगमध्ये मित्रांनो किरण भाऊ आम्ही आता चाललोय बरं का जयपूर साईडला, तसं बघू शकता. आणि शिर्डीला बसायला आलो बरं का मित्रांनो, आम्हाला जवळचं स्टेशन आहे ना. आणि बरेच रिक्षा वगैरे मित्रांनो इथं आहे बरं का. आणि साईनगर शिर्डी म्हणून असं रेल्वे स्टेशनचं नाव आहे. तर चाललो आहे आम्ही, तर आपण चाललो बरं का मित्रांनो जयपूरला. आणि हे शिर्डी गावाच्या अलीकडेच स्टेशन आहे मित्रांनो. आणि थोडासा जंगलातूनच रस्ता आहे बरं का मित्रांनो इथं, थोडासा बरेच काटे कटवण आहे नाही का. हे बघा, कारण आत्ताच झालं आणि थोडंसं पुढे गेलं मित्रांची समोर आहे ना बुलेट ट्रेन सारखं आहे बघा, वंदे भारत बहुतेक गाडी आहे. चला ती पण दाखवण्याचा छोटासा आम्ही प्रयत्न करू. मित्रांनो बघा, उज्जैन सोडल्यानंतर असं हे बरं का मित्रांनो, आम्ही ट्रेननं प्रवास करतोय मित्रांनो.
सागवान.
सगळं सागवान वगैरे इकडच्या साईडला
आता बनवून व्हिडिओ
आणि समोरच्या साईडला किरण भाऊ आहे. अजून आळशीचे मित्रांनो ते ताडीचं झाड वगैरे बघा.
व्हिडिओ बनव.
आणि आमचा प्रवास मित्रांनो ना साईनगर शिर्डी बसून चालू झालाय बरं का. तर बरंचसं पाणी बरं का इकडं. आणि वावरामध्ये बघ यात काय गहू वगैरे केले बरं का मित्रांनो, बऱ्याच वावरामध्ये गहू वगैरे केले, बरेच मोकळे मोकळे वावर आहे मित्रांनो. खूप असं सुंदर क्षेत्र. आंबे बघ मित्रांनो, इथं प्रत्येक बांधावरती बरेच आंबे. आणि आता आमच्या ट्रेनचा प्रवास चालूच आहे मित्रांनो असा बराचसा. अजून 1000 किलोमीटर जायचं आहे मित्रांनो याच्यामध्ये. आता बघू मित्रांनो, हे रस्ते रेल्वेच्या कड्याला आहे ना असा कचरा पण खूप घाण दिसतो नाही का. कधी कधी गाय चरत असतात. दुलरिया म्हणून स्टेशन आलं मित्रांनो आता हे
मस्त सूर्यनारायण दर्शन करणार फारच.
दुलरिया. बरंच असं जंगल आहे बरं का इकडं का ना, मध्य प्रदेश आहे ना.
हे ते गहू पाहिले कसे करेल स्प्रिंगरवर डायरेक्ट टेकडं टाकडावर बाऱ्यायचं बाऱ्यायचा विषय.
स्प्रिंकलरवर टेकडावर ते बार द्यायचा विषयच नाही डायरेक्ट ते. अरे कोण देत बसला असं आहे. बरेच सागवानाचे झाड वगैरे. थोडस लेट जागा आली, मस्त धुकं वगैरे पडलं बरं का. पिंपळाचे मोठे मोठे झाड आहे.
वातावरण कसं मध्य प्रदेश आहे ना.
जळगाव वगैरे भुसावळ सगळे गेलं ना पण.
ही नाही काय पण शेतकरी टाके बिके.
इकडे गहू वगैरे
नमस्कार.
काय सोयाबीन वगैरे.
भैया, हो भैया.
बनवून गेलं म्हणजे मस्त का गहूच
आहे भाताचे वावर आहे.
भात आहे, भात भात सोंगून झाला आता मस्त पैकी.
भात काढ गहू पेरले.
पाईपाला पाणी लावून दिलंय.
काय ना तुंबून राहिले ते पाणी. पण बागायती राहणं झाले रे
हा मग एक ठिकाणी ऊस लागला आता पुढे गेल्यावर. शिर्डी साईनगर पासून आपला प्रवास मित्रांनो चालू आहे. त्याच्यानंतर आपल्याला जळगाव, भुसावळ, मनमाड असे बरेचसे स्टेशन लागत लागत कटनी, कटारसी, इटारसी असे बरेचसे जंक्शन वगैरे लागत गेले बरं का मित्रांनो. आणि बऱ्याच अशा नद्या लागत गेल्या मित्रांनो, आणि ज्या अशा खूप अशा स्वच्छ होत्या बरं का. आणि मित्रांनो आपल्याला नर्मदा माता पण लागली मित्रांनो, तसं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये नाही का. आणि आमच्या रेल्वेचं एवढं स्पीड वाढलं होतं काही खतरनाक म्हणे मित्रांनो बरं का. आणि खूप असा आनंद घेतला मित्रांनो आम्ही या प्रवासाचा. आणि जास्त काही तिकीट पण नव्हतं मित्रांनो बरं का. म्हणजे तुम्ही जर शिर्डी साईनगर किंवा बांद्रावरून जर बसली तर साधारण 750 रुपये सिंगल तिकीट एक साईडनं. आणि हा डोंगर आहे मित्रांनो आपला मध्य प्रदेश साईडचा. आणि खूप असा सारं जंगल आहे, इतकं भयानक जंगल आहे ना मित्रांनो. आणि इकडे ना मित्रांनो लाल दगड आहे सगळे, जेवढे पण वावरं वगैरे तुम्हाला हे जंगल वगैरे दिसतंय. आणि खूप साऱ्या अशा ट्रेन वगैरे मित्रांनो आजूबाजून त्या बोगद्यातून जात होत्या. म्हणजे खूप असं आनंदमोहक म्हणतो ना आपण दृश्य, असं दृश्य आम्ही बघत चाललो होतो. आणि आमचा अनुभव तुम्हाला पण शेअर करत होतो बरं का मित्रांनो आम्ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही बघितलाच आता. आणि या अशा जंगलातून एकदम असा चित्तथरारक मित्रांनो दृश्य बरं का. आणि डोंगराची उंची खूप असेल मित्रांनो इथं समुद्र सपाटीपासून, म्हणजे 5700 मीटर एवढं लांब आम्ही आलो होतो. म्हणजे आपल्या मुंबईच्या अरबी समुद्रापासून. हे बोगदा बघा मित्रांनो कसं आहे. आणि असं नितळ पाणी आम्ही हे सकाळचं एकदम असं नयनरम्य दृश्य मित्रांनो आम्ही दाखवतोय तुम्हाला. आणि आम्ही ज्या ट्रेनमध्ये बसलो होतो थोडासा मागच्या बोगी दाखवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलाय बघा. सकाळचं असं खूप असं आनंदी वातावरण होतं मित्रांनो. निसर्ग निसर्ग जो म्हणतो ना मित्रांनो तो हाच बरं का. फुकट नाही म्हटलं जात का मेरा भारत महान. आणि इकडे ना मित्रांनो ज्या मंदिरासाठी किंवा काही घरासाठी जो लाल दगड वापरला जातो तो थोडासा वेगळ्या प्रकारचा, तो इकडं मध्य प्रदेश, राजस्थान, जयपूर या साईडला त्या खाणी बरं का मित्रांनो, मकराना वगैरे असं ग्रॅनाईट वगैरे म्हटलं जातं ना, तर त्या खाणी या साईडला आहे. अक्षरशः ना मित्रांनो डोंगर पोखरून पोखरून म्हणजे बरेच असे डोंगर यांनी पोखरून टाकले या साईडला.
कारण त्यांचा वापर आजची इतका वापर वाढत चालला आहे ना का काही काळानंतर त्या खाणी पण संपुष्टात येणार आहे. आणि हे निसर्गाचं असं खूप असं हिरवेगार मजेशीर रूप आम्हाला पाहायला भेटलं मित्रांनो सकाळी. आणि आम्हाला मित्रांनो थोडासा उपवास होता, त्याच्यामुळं आम्ही ना नाश्ता वगैरेच केला होता बरं का, म्हणजे फळं वगैरे जे काय असेल ना. आणि दुसऱ्या दिवशी आता मंगळवार आहे, त्याच्यामुळं एकादश पण नाही का, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी पण उपवासच राहणार आहे. मग त्याच्यामुळे आम्हाला उपवासाच काहीतरी खावं लागणार आहे. बघा हे सगळे मित्रांनो लाल दगडाचे. आणि आता एकदम बोगीमध्ये घुसल्यासारखं झालं बरं का मित्रांनो. आणि हे बोगदे बरं का मित्रांनो रेल्वेचे खूप असे खतरनाक बोगदे मित्रांनो. आणि एकदम असा अंधार झाला, अचानक अंधार झाला इथं. आता पुढं किती ठिकाणी बोगदे आता काही सांगता येत नाही. त्या बोगद्यातून आपण बोगदा पार केलाय मित्रांनो. आणि सकाळचं असं हवामान इतकं आणि असं वाटलंच नाही मित्रांनो आपण महाराष्ट्र सोडून, आपला नाशिक जिल्हा सोडून आम्ही बाहेर आलोय म्हणून. कारण जे वातावरण आपल्या शरीरासाठी ज्या स्थानावर आपण राहतो तेच वातावरण इथून तिथून आम्हाला भेटत गेलं. त्याच्यामुळे आजारी पडायचं काही विषयच नाही मित्रांनो. आणि बरेच एक बोगदा लागला मित्रांनो बघा आपल्याला, असे बरेच बोगदा लागला का मित्रांनो काय होतं माहिती का, असा अंधार होतो आणि त्या रेल्वेतल्याला अचानक सुचत नाही बटणं चालू करावं म्हणून लाईट वगैरे. असे बरेचसे बोगदे मित्रांनो लागले आपल्याला बघा. आणि पुन्हा एकदा हे नयनरम्य दृश्य. आणि आपण ज्या कारणासाठी चाललोय मित्रांनो ते आहे जयपूर सिटी. तिथं हवामहल, पुढं गेल्यानंतर लाल किल्ला, दिल्ली, हरियाणा आणि असे बरेचसे क्षेत्र आम्हाला लागत गेले. आता हा जो क्षेत्र चाललाय मित्रांनो हा उज्जैन, इंदोर आणि खरगोन आणि खंडवा या परिसरातला हा परिसर आहे बरं का. तसं तुम्ही बघू शकता. आणि बघा समोर पण मालगाडीचं. आणि मित्रांनो याच्यामध्ये ना प्राणी घेऊन चालले बरं का. प्राणी याच्यामध्ये सगळ्या बोगीमध्ये प्राणी वगैरे, वाघ, सिंह, हत्ती म्हणतो ना मित्रांनो, अशा ट्रेनमध्ये नेले जातं बरं का. काही काही गाई, म्हशी, बैल अशा ट्रेनमध्ये नेलं जातं. आणि बराच वेळ आमचा प्रवास चालू होता. हा प्रवास करताना खूप असा आनंद घेत होता बरं का मित्रांनो आपल्याला. आणि किरण भाऊ पण खूप आनंद घेत होते. आणि गाडीमध्ये ना मित्रांनो थोडीशी एकदम असे comedy म्हणतो नाही का आपण, मनोरंजक पॅसेंजर असले ना आजूबाजूला आपल्यावाल्या, आणि मराठी माणसंच होते मित्रांनो, त्याच्यामुळे खूप असा आनंद. आणि मुलं होते काही नाही का जे मिलिटरी भरती झालेले होते, त्यांच्या ड्युट्या तिकडे जयपूरला लागलेल्या होत्या, त्यांच्याशी पण बोलणं झालं, त्यांनी पण आम्हाला खूप अशी मदत केली. कुठं राहायचं, राहण्याची व्यवस्था, त्याचं भाडं वगैरे कसं असेल सगळं सांगण्याच्या गोष्टी त्यांनी केला आपल्याशी. आणि पुन्हा अशा लाल दगड लागला बघा मित्रांनो. आणि खाणीचे मित्रांनो इकडे लाल दगडाचे एकदम भयानक, जो मंदिरासाठी दगड वापरला जातो किंवा इतर कारणासाठी पण दगड वापरला जातो, अशा लाल दगडाच्या खाणी. आणि मित्रांनो हे चित्र आहे ना मध्य प्रदेशमधलंच आहे, अजून उज्जैन साईडचं आहे. आणि इथं ना मित्रांनो रेल्वे प्रत्येक डोंगरातून रेल्वे गेलेली. आणि इथून पुढं मित्रांनो सपाटी जास्त लागली बरं का मित्रांनो. तसं बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब करा चला मित्रांनो, गरीब माणसाचं चॅनल आहे, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. दोस्तांनो तुम्ही जर कधी भारत भ्रमण करायचं ठरवलं ना, समजा बद्रीनाथ केदारनाथ, तर अवश्य ट्रेननं जा आणि स्लीपर कोच किंवा थर्ड टायर AC, जशा जशा तुमच्या आपल्या ऐपतीप्रमाणे प्रवास नक्की करा मित्रांनो. फक्त तुमच्या ज्या मौल्यवान वस्तू आहे ना त्यांची काळजी करा, जसे पैसे असतील किंवा मौल्यवान दागिने वगैरे. तुम्ही बाहेरच्या प्रवासाला चालले तर दागिने वगैरे अशा गोष्टी महागड्या वस्तू वापरू नका. फक्त तुमचा मोबाईल वगैरे चार्जर कंपल्सरी लागतं मित्रांनो, कारण जर मोबाईल जर डिस्चार्ज झाला ना तर थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो नाही का. बघा मित्रांनो एकदम आणि 100च्या स्पीडनं मित्रांनो, 100 120च्या स्पीडनं आमची गाडी चालत होती बरं का. अजून बराचसा प्रवास करायचा आहे मित्रांनो, चला पुढं जायचं आहे अजून आपल्याला. मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि भाग 2 पण आम्ही तयार करू, तो पण बघा तुम्ही. आणि असे सुपर एकदम असे सुपरफास्ट जसे आपले महाराष्ट्रामध्ये समृद्ध हवे केलाय ना त्याच पद्धतीने इकडं मित्रांनो हवे बरं का सगळे, तसं बघू शकता तुम्ही. मित्रांनो ह्या ट्रेनमध्ये काय झालं माहिती का, तुम्ही जर कधी जयपूर चालले तर तुम्ही बांद्रा मुंबईपासून बसा बरं का, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, तिथून जर बसले तर तुम्ही अहमदाबाद गुजरात मार्गे जयपूरला जा कधी पण. आणि प्रवास खूप कमी, म्हणजे सुपरफास्ट तिकडच्या ट्रेन पळतात. आणि आपण जर इकडे जर गेलो बांद्रा मार्गे साईनगर शिर्डी मार्गे जर गेलो मित्रांनो, तुमचा 22-24 दिवसाचा 28 दिवसाचा प्रवास, 28 तासाचा प्रवास होऊ शकतो नाही का. आणि शहर बघा मित्रांनो, इंदोर, खरगोन, पण मित्रांनो, इकडच्या घरांचं जे आहे ना मित्रांनो, हे लोक प्लास्टरच करते नाही घराला. आता ते काय करते नाही ते आम्हाला काही कळालंच नाही मित्रांनो. पण हवामान वगैरे सगळं सगळे कसं सारखंच आहे मित्रांनो. म्हणजे हिवाळ्यात आपल्याकडे पण सारखं आहे, तिकडे पण सारखंच आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा सगळी ऋतू सारखंच आहे. पण इकडं उन्हाळा थोडासा जास्त आहे मित्रांनो बरं का, म्हणजे महाभयानक आहे डायरेक्टली. पण आता थंडीमध्ये आम्ही आलो आहे ना, तर थंडीच वाजते मित्रांनो. थंडी खूप खतरनाक आहे मित्रांनो. जसं उत्तर भारतात गेल्यानंतर थंडी वाढत वाढत चालते मित्रांनो. म्हणजे आम्हाला जाणवली. आणि लोक प्लास्टरच करते ना मित्रांनो. हे घर घर तुम्ही बघू शकता. बरेच असे उंच उंच घर आहे मित्रांनो. काही बदल नाही बरं का, सगळीकच प्रगती झाली आता. जसं मोबाईलचं साधन आलं तर तसं प्रत्येकाला कळायला लागलं आणि रस्त्यांचं दळणवळणाची साधनं वाढत गेली, त्याच्यामुळं त्यांची पण प्रगती होत गेली नाही का. आणि आचार विचार, जसं शेती कशी करायची, काय काय व्यवसाय केला पाहिजे, मंदिरापासून शेतीपासून तर सगळे उद्योगधंदे या राज्यामध्ये पसार झाले बरं का मित्रांनो. जो कोबी फ्लावरचा कांदा आपण इकडे 10 रुपयाला जर घेतो, 10-20 रुपयाला, त्याच भावाने तिकडे म्हणजे शेतीचं पण देवाणघेवाण झाली नाही का. पण मित्रांनो, ह्या साईडला ना तुम्ही द्राक्ष नाही हे करू शकत किंवा कापूस नाही लावू शकत किंवा केळी नाही लावू शकत. जे जळगावची फेमस केळी आहे आपलीवाली, ती केळी नाही लावू शकत तिकडच्या वातावरणामध्ये. त्याला कारण आहे मित्रांनो, कारण हवामान बदल आणि हवामान खूप खतरनाक इकडचं. म्हणजे तुम्ही गव्हाचं हवामान आहे इथं मित्रांनो. घरांची रचना बा कशी मित्रांनो. आणि बरेच गरीब लोक आहे मित्रांनो इथं, एवढे पण हाय फाय काही लोक नाही आहे. त्याच्यामुळेच ते महाराष्ट्रामध्ये उद्योगधंद्यासाठी कामासाठी येत असतात आणि कमी पैशामध्ये काम करत असतात मित्रांनो. मग त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, जे महाराष्ट्रीयन माणसं आहे त्यांच्या जे. चला भेटू मित्रांनो पुढच्या भागामध्ये. बराच मोठा व्हिडिओ झाला. पुढच्या भागामध्ये नक्की बघा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या गरीब माणसाला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, पुढच्या भागामध्ये. चला धन्यवाद मित्रांनो. असाच आमचा प्रवास बाकी आहे अजून मित्रांनो.